केलं. त्या तमाम परिवर्तनवादी चळवळीतील सर्व संत गुरु महापुरुषांच्या प्रतिमेला विचाराला अभिवादन करतो. महाकारुणिक तारक भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले आणि तुमचा आमचा नव्हे 135 करोड भारतीयांचा बाप परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न विश्वभूषण महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचाराला अभिवादन करतो. आणि हा लॉंग मार्च निघत असताना आता आमची माणसं तुम्हाला मुठभर दिसत असतील, पण ती मुठभर माणसं काय, कारण की अगोदर आम्ही ज्यावेळेस 22 दिवस चाललो तर ते 22 दिवस चलत असताना आमच्या दरम्यान 438 पेक्षा जास्त महिला आणि भीमसैनिक आमच्या हॉस्पिटलमध्ये गेले. तिथं आमच्या जवळपास 3 जणांना हार्ट अटॅक आले. आमच्या सोबतचे एक एक जण रोज एक एक जण दवाखान्यामध्ये होते. आणि ही सगळी सिच्युएशन पाहत पाहत बघत बघत आम्ही झालो आणि आज तुमच्या गावापर्यंत पोहोचलो. नाशिकच्या दरम्यान आम्ही सरकारसोबत चर्चा ठेवली पाहिजे, खुले पर्याय ठेवले पाहिजे म्हणून त्याच्यासोबत चर्चा केली. आम्ही त्या टायमाला त्यांना ते आम्हाला बोलले 15 दिवसाचा वेळ द्या, आम्ही त्यांना 20 दिवसाचा वेळ दिला. पण 20 दिवसामध्ये त्याने पुन्हा एकदा पलटी मारले, कारण की जातीवादी मनुवादी व्यवस्थेच्या विचाराचा देवेंद्र फडणवीस म्हणजे राज्यात एक दलिंदर आणि देशात एक नरेंद्र नावाचं भूत बसले आणि दोघे सारखेच आहेत. या दोघांनी जातीवादी मनुवादी सरकार राज्यातलं आणि केंद्रातलं या दोघांनी षडयंत्र करून बाबासाहेबांच्या चळवळीला, बहुजनांच्या चळवळीला संपवण्याचं षडयंत्र देशात मोठ्या प्रमाणात सुरू केलंय. संविधानाच्या विरोधातली भाषा सुरू केली, रोज संविधान बदलण्याची भाषा त्यांनी केली. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा हे संविधानाच्या विरोधात करू लागले. परभणीच्या प्रकरणामध्ये लिटमस टेस्ट होते. अरे जे प्रकरण तुम्ही टीव्हीवर पाहिलात ना, एक जणाला एका एका गुंड्यांनी मारलं, त्यांच्याबद्दल आमच्या वेदना संवेदना आहेत. ज्यांची हत्या झाली त्यांच्याबद्दल आम्हाला संवेदना आहेत. ज्यांचा मर्डर ज्यांनी केला त्यांना शिक्षा होईल ह्या आमच्या संवेदना आहेत. आणि ते व्हिडिओ फक्त समोर आला, पोलिसांनी आमच्या 32 पोराला अटक केली. बाबासाहेबांच्या निळ्या झेंडा वाल्या लेकराला, ज्याच्या हातावर बाबासाहेबांचा टॅटू त्या पोराला उचलून नेलं. आणि ज्यांच्या ज्यांच्या गळ्यामध्ये निळा रुमाल आहे त्या पोराला उचलून नेलं. ज्यांच्या गाडीवरती बाबासाहेबांची फोटो आहे, सही आहे, नाव आहे, जय भीम, त्या पोराला उगाच विनाकारण चलत्या फिरत्या पोराला ताटावर उचलून पोलिसांना अटक केली. 32 पोलिसाला असं बेदम मारलं, त्याचा व्हिडिओ फोटो नाही. फक्त एक जण आमच्यातला सोमनाथ सूर्यवंशी त्याच्यातून गेला. 32 पोरापैकी 31 पोरं ज्यावेळेस आमच्या जेलमधून बाहेर आले, कुणाचा हात तुटलाय, कुणाचा पाय तुटलाय, एकही लेकरू आमचं साबूत बाहेर आलं नाही. अन्याय आणि अत्याचार आम्ही तिथं पाहिला. उगाच निघाल नाही आम्हाला लहर आली म्हणून का आमच्या घरातला प्रत्येक एक जण नाही. फक्त आमचं म्हणणं एक आहे, ज्या जातीवादी मनुवादी व्यवस्थेच्या लोकांनी वर्दीच्या नावाखाली गुंडागर्दी करून परभणीतल्या भीमसैनिकाचा आवाज, निळ्या झेंड्याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या लेकराच्या वर अंगावर हात उचलण्याची, काटवण्याची हिंमत कोणत्याही वर्दीतल्या गुंड्यावर होऊ नये आणि इथून पुढे त्याची 100 बार फाटली पाहिजे. बाबासाहेबांचा निळा झेंडा, बाबासाहेबांचं रक्त, बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचे लेकरं ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी असतात ती दहशत तो दरारा आणि बाबासाहेबांच्या निळ्या झेंड्याची ताकद कायम राहिली पाहिजे. दहशत निळ्या झेंड्याची कायम राहिली पाहिजे. ह्या ताकदीच्या विचारासाठी आम्ही निघालो. आम्हाला निघत असताना लोक म्हणले हे येडे जाईत पायाने निघलेत.
आणि 100% येडे आहेत. कारण की मी पहिल्या दिवशी म्हणलं, माझी मम्मी ते मला म्हणले की येडे लागले म्हणले, असं कसं असते का, पायानं कसं निघाले. मी म्हणलं, पूरे लोग हमें पागल कह रहे थे, मुझे इस बात का दुख न हुआ, लेकिन आज मेरी माँ ने मुझे कहा है कि आप लोग पागल हो चुके हैं. तो मेरी माँ को कौन समझाए कि होशियार लोग इतिहास को पढ़ते हैं और पागल लोग इतिहास को बनाते हैं. आम्ही पागल आहेत. मैं भीम का दिवाना हूं म्हणल्यासारखे आम्ही सगळेजण बाबासाहेबांच्या विचाराचे लाखो येडे आहेत. आणि ते आम्ही त्या विचारात निघालेले माणसं आहेत. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ती टॅगलाईन घेऊन निघालो, आम्हाला न्याय द्या नाहीतर आमचा जीव घ्या. 100% आम्ही बाबासाहेबांच्या विचारासाठी 100 बार आमचं जीवन कुर्बान करायला तयार आहेत. फक्त गरज आम्हाला तुमच्यासारख्या भीमसैनिकांची साथ देण्याची गरज आहे. ज्या विचारासाठी बाबासाहेबांना स्वतःच्या पोटचे चार लेकरं घातले, ज्या विचारधारेसाठी तुमच्या माझ्यासाठी बाबासाहेबांच्या पत्नी गेल्या, रमाई तुमच्या तुम्हाला मला सोडून गेले, बाबासाहेबांची उभी खर्च झाली. ते कारण फक्त एक होतं की बाबासाहेबांच्या चळवळीला चालवणारी, गतिमान ठेवणारी माणसं जिवंत असली पाहिजे, ती लढणारी माणसं जिवंत असली पाहिजे. जे स्वस्त बसते ते आपलं नसतेच. म्हणून तुम्ही जागा असलं पाहिजे. आता सुधीरभाऊ म्हणल्याप्रमाणे की जागा असावा, भीमाचा पिल्लू जागा असावं, म्हणून जागा. आणि ते जागा करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभरातला प्रवास हा पूर्ण करलो. आता जवळपास मुंबई आमच्यापासून फक्त 6 ते 7 दिवसाच्या अंतरावर आहे. 6 दिवसाच्या अंतरावर मुंबई आहे. आणि आम्ही अपेक्षा फक्त एकच आहे की आम्ही एवढं चालत आलो, कमीत कमी आज आम्ही जेव्हा उद्या सकाळी तुमच्या गावापासून निघतो तर त्यावेळेसपासून तर जो पुढचा आमचा 20 किलोमीटरचा प्रवास आहे तिथपर्यंत तुम्ही आमच्या सोबत चलावं उद्याच्या दिवशी. आणि ज्यांना ज्यांना इच्छा आहे की आमच्या सोबत चालायचे त्यांना बॅगा उद्या सकाळी गाडी टाकायच्या, आमच्या सोबत मुंबईपर्यंत चलायचं. आम्ही महिना 2 महिने झाले घर सोडून बाहेर निघलो. तुम्ही फक्त बाबासाहेब चळवळीसाठी 7 दिवस देण्याचा किंवा 6 दिवस देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती करतो. आणि आंदोलन आणि ही चळवळ, हा लॉंग मार्च आम्ही कुठल्याही आमदार खासदाराकडून दलाल भडव्याच्या पैशावर चालवलेला नाही. हा लॉंग मार्च स्वाभिमानी होता. जो देता है वो इशारा भी करता है. त्याच्या मर्जीने चालावं लागलं असतं. आम्ही ठरवलं, पहिल्या दिवशीपासून आमच्या महिलांनी ठरवलं, कुणाच्याही भरोश्यावर निघायचं नाही. एका झटक्यामध्ये मैदानामध्ये आमच्या मायमाऊलीने 5 लाख रुपये जमा केले होते. त्या भरोश्यावर आम्ही इतके दिवस आंदोलन केलं. आणि आता आम्हाला या चळवळीला तुमच्या सहकार्याची गरज आहे. म्हणून बांधवांनो, हा स्वाभिमानी लॉंग मार्च कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही थांबणार नाही. ते पुष्पा पिक्चरमध्ये झुकेगा नहीं साला, तर 100% आमच्या महिला बी, आमचे भीमसैनिक बी इतके खतरनाक आहेत. तुम्ही एक एकट्याला सगळ्याला बादमध्ये 5-5 मिनिटं बोला, एवढ्या भयानक तोफा आहेत आमच्याजवळ. पागल झाले पागल. आणि त्याच्यामुळे मला कोणाला भ्यायचं नाही. बाबासाहेबाचे लेकर आहेत आपण. दादा रुपये दादाला विचार येऊ लागला. मी म्हणलं बापू त्याला मी तेच म्हणलं, यायला घेऊन जर आम्ही इथं डीजे बंद केला तर आम्ही आतापर्यंत इतके दिवस कदर म्हणजे इतके दिवस बंद नाही केलं, यायला पुढे ऐकावं लागतं. म्हणून म्हणलं हे तर आम्ही पहिले हिंमत नाही म्हणलो. ज्यानं संविधान शिल्पाची तोडफोड केली परभणीमध्ये, तो दत्ता सोपान पवार नावाच्या माणसाला 15 मिनिटात हे RSS BJPचे कुत्रे काय म्हणले माहिती आहे का? म्हणले ते माते पूर्वचे येडा आहे. मी त्याच टायमाला मीडियाला म्हणलं होतं, आमच्या महिला म्हणल्या की त्याच्याजवळ एक येडा असेल जे संविधानाला फोडायला, आमच्याजवळ हजारो येडे आहेत.
ते काय काय तमाशा करतात मग त्याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे म्हणलो आम्ही निघलो तसं ती निळ्या झेंड्याची दहशत धाक धरायला आम्ही पहिल्यापासून कायम पाहिलो आणि तो धाक दहशत करावा बाबा हा विचार बाबासाहेबांचा कायम राहा. बाबासाहेबांच्या चळवळीला कुर्बान होणारी माणसं वर्षानुवर्ष घडत राहावी आणि चळवळ स्वाभिमान चळवळ कायम जिवंत राहावी ह्या विचारासाठी आम्ही निघालो आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. बांधवांनो, ज्यांनी ज्यांनी या कसारा गावामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी दादा असतील, त्यांचे सहकार्य असतील, सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं असेल त्याबद्दल आम्ही तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण आपल्याजवळ जर एखाद्याच्या खिशामध्ये जर 10 रुपये असतात तर 100 रुपये देण्याची तयारी आमच्या लॉंग मार्चच्या दानपेटीमध्ये टाका. ज्याच्यावर 100 असतील तर 1000 रुपये देण्याची तयारी ठेवा, कारण की या लॉंग मार्चला तुमच्या सहकार्याची, आर्थिक सहकार्याची गरज आहे. तर कुठले आंदोलन आपोआप चलत नसते आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला हेही सहकार्य करा. आणि या आंदोलनाला, चळवळीला दिशा देत असताना जी आमची माणसं शहीद झाली, जे 31 भीमसैनिकांवरती, महिलावरती, मायमालांवरती अन्याय अत्याचार झाला त्याच्या विरोधात आम्ही निघालो. ज्या खोटे गुन्हे दाखल आपल्या पोरावर केले त्या गुन्हे वापस घ्या ही आमची मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे की ज्या पोलीसवाल्यांना सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, ज्या पोलीसवाल्यांना आपल्या 31 पोराला मारलं, अपघात केलं, त्याच्यावर 302चा, 307चा, मनुष्यवधाचा आणि हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही निघालो. आणि इथून पुढे कुठेही अन्याय अत्याचार बाबासाहेबांच्या या निळ्या झेंड्याच्या लेकरावरती होऊ नये, कारण की जयंती जवळ आलेली आहे, जातीवादी लोक आपल्या संपूर्ण प्रचंड षडयंत्र करणार आहेत. म्हणून एक जागे व्हा. आणि बाबासाहेब सांगत होते त्या काळात की रात्र वैराचे, आता रात्र नाही, सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन पहार वैराचा आहे. बाबासाहेबांच्या विरोधात सोशल मीडियावर बोलणारे कुत्रे तयार झाले. बाबासाहेबांच्या चळवळीच्या विरोधामध्ये जयंतीवर दगडफेक करणारे लोक आणखी सुद्धा जिवंत आहेत. म्हणून तुम्ही आणि मी या चळवळीला जिवंत ठेवण्यासाठी काम करा, सहकार्य करा, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय प्रगती.
या ठिकाणी.